रामकृष्ण हरी माऊली. श्रीमद्भगवद्गीता या गीतेतील पुढील श्लोकामध्ये आपण पाहणार आहोत. द्रोणाचार्याजवळ जाऊन दुर्योधन असणारा पांडव सैन्याचं वर्णन करून सांगितलं की पांडव सैन्याकडे कोण कोण नेमकं थांबलेलं आहे. आणि त्यावेळेस पांडव पूर्ण शत्रू सैन्याचं निरीक्षण करून गुरु द्रोणाचार्यांना सांगितल्यानंतर स्वतःचं जे सैन्य आहे त्या स्वतःच्या सैन्याची माहिती तुम्हाला राहावी याकरिता म्हणून तुमच्या माहितीस्तव म्हणून या ठिकाणी दुर्योधन असणारा आपल्या गुरु द्रोणाचार्यांना सांगू लागला. तो पुढे सांगतोय, अस्माकं तु विशिष्टाये तन्निबोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संज्ञार्थ तान ब्रवीमि ते. भवान भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिंजय अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तिस्तथैव च. आपल्या या आपल्या बाजूने लढणारे कोण आहेत हे जर बघायला गेलं तर आपल्याकडून लढणारे हे साधारण कोणीही नाहीत, महान असे वीर आहेत ज्यांनी कुरुक्षेत्र रणांगणाच्या ठिकाणी अनेक राजांना पराजित केलेले आहे. असे अपराजित असणारे आपल्याकडे द्विजश्रेष्ठ असणारे आहेत, आपल्याकडे मुख्य सेनापती असणार आहे. आणि त्यांच्या माहितीसाठी इथं सांगू लागलाय की स्वतः भीष्माचार्य, आपण स्वतः कर्ण आहे, सदा विजयी असा असणारा कृपाचार्य आहे, अश्वत्थामा आहे, विकर्ण आहे, त्याचप्रमाणे सौमिदत्त आहे. अशा प्रकारची ही मोठी सैन्य आपल्या बाजूने लढण्यासाठी तयार असल्याचं गुरु द्रोणाचार्याजवळ दुर्योधन त्या ठिकाणी बोलू लागला. वास्तविक पाहता कुरुक्षेत्र हे एक धर्मक्षेत्र आहे आणि या धर्मक्षेत्राच्या ठिकाणी धर्माचा विजय निश्चित होतो. कारण कुठल्याही जीवनामध्ये कुठलंही कर्म करत असताना कुठलं अधर्मानं वागणाऱ्याचा कधीही नायनाटच झालेला पाहायला मिळतो आपल्याला. आणि जो धर्मानं वागतो, जो धर्माच्या रीतीने चालतो त्याचा सदैव जय असतो. आणि इथं जर बघायचं झालं तर जिकडे भगवान श्रीकृष्ण परमात्मा स्वतः सारथ्य करण्यासाठी ज्याच्या रथावर आरूढ झालेले आहेत अशा अर्जुनाचा म्हणजे पांडवांचा त्या ठिकाणी पराभव होणे ही अशक्यप्राय गोष्ट. पण तरी सुद्धा जसं मागे वर्णन केलंय की हत्तीचा कळप कितीही मोठा जरी असला तरी त्या कळपाच्या समोर जर त्या जंगलाचा राजा सिंह आला तर त्या सिंहाला त्या हत्तीच्या कळपाचं कसल्याही प्रकारची भीती वाटत नाही. का? कारण तो राजा आहे, तो जंगलाचा राजा आहे. हत्ती दिसायला जरी मोठा असला तरी त्याची भीती सिंहाला वाटत नाही. तशा प्रकारचं पांडव सैन्याकडे ज्यावेळेस बघितलं दुर्योधनाला त्यावेळेस मोठमोठे वीर त्या ठिकाणी दिसून येत आहेत. पण तरी सुद्धा या स्वतःकडे स्वतःचं सैन्य पाहिल्यानंतर त्याला असं जाणवलं की मला यांच्यापासून भिण्याची काय गरज आहे, माझ्याकडे काय कमी रथी आहेत का, कमी सैन्य आहे का माझ्याकडे? अठरा अक्षौहिणी सैन्य त्यांनी स्वतःकडे ठेवलेलं होतं आणि त्यामध्ये मोठे मोठे वीर होते महाराज.
स्वतः भीष्माचार्य आहेत, कर्ण आहे आणि एवढे मोठे असणारे राजे महाराजे आपल्या स्वतःच्या बाजूने असल्याचं त्या ठिकाणी तो आपल्या गुरूंना सांगू लागलेला आहे. आता यापुढे आणखी काय बोलतो आपण पुढे पाहू. रामकृष्ण हरी.